स्वस्थ व्यक्तीच्या स्वास्थ्याचं रक्षण व्हावं या दृष्टीने आयुर्वेदीय ग्रंथांमध्ये आलेलं एक एक्सलंट प्रिस्क्रिप्शन म्हणजेच भोजनाग्रे सदापथ्यम लवणार्द्रक भक्षणम अग्निसंदूषणम रुच्चम जिव्हाकंठ विशोधनम. याचाच अर्थ भोजनाग्रे म्हणजे जेवणाच्या आधी जर तुम्ही नियमित आलं आणि सैंधव मिठाचा सेवन केलं तर ते तुमच्या जाठराग्नीच्या दृष्टीने पथ्यकर आहे. आपण सेवन केलेल्या आहाराचं व्यवस्थित पचन होण्यासाठी आपला जाठराग्नी सक्षम असणं गरजेचं आहे. आलं मिठाचा प्रयोग आपल्या जाठराग्नीचं दीपन करणारा आहे. यामुळे अजीर्ण, अपचन किंवा मलबद्धता यासारख्या तक्रारी निर्माण होत नाहीत. रुच्चम म्हणजेच हा प्रयोग जेवणातील रुची वाढवणारा आहे. शरीरातील पचनाची क्रिया ही आपल्या मुखापासून सुरू होत असते. मुखामध्ये जर सिक्रेशन व्यवस्थित नाही झाले तर मग पचनाची क्रिया मंदावते. आयुर्वेदामध्ये सुद्धा कफाच्या 5 प्रकारांपैकी बोधक कफाचं स्थान हे जिभेच्या ठिकाणी सांगितलेलं आहे. रसबोधनात बोधको रसनास्थायी. रसबोधन म्हणजेच रसांचं ज्ञान करून देणं आणि जेवणाला रुची वाढवणं हे कार्य हे बोधक कफाचं आहे. जसं शीतावरून भाताची परीक्षा करावी त्याचप्रमाणे वैद्यकीय क्षेत्रात जिभेवरून तुमच्या पचनसंस्थेची परीक्षा केली जाते. आलं मिठाचा प्रयोग हा जिव्हा म्हणजेच आपल्या जिभेचा आणि कंठाचं शोधन करणारा असल्यामुळे जेवणात रुची वाढवून देण्याचं कार्य या प्रयोगाने शक्य होतं. जेवणाआधी आलं आणि मीठ घेण्याची पद्धत काय? तर यासाठी तुम्ही साधारण 1 इंच आल्याचा तुकडा किसून त्यातून 1 चमचाभर रस पिळून घ्यावा आणि यामध्ये चिमूटभर सैंधव मीठ ॲड करावं आणि ते जेवणाआधी सेवन करावं. आलं हे रसाने तिखट आणि थोडंसं उग्र वासाचं असल्यामुळे यामध्ये तुम्ही साधारण 4 ते 5 चमचे पाणी ॲड करू शकता, जेणेकरून हे मिश्रण थोडंसं डायल्यूट होतं आणि ते घेणं हे जास्त सोयीचं ठरतं. सैंधव मीठच का वापरावं? तर आयुर्वेदीय ग्रंथांमध्ये मिठाचे 5 प्रकार सांगितलेले आहेत, त्यामध्ये सैंधव मीठ हे पथ्यकर आहे. आयुर्वेदीय दृष्टिकोनातून जे सुपरफूड सांगितलेले आहेत त्यामध्ये सैंधव मिठाचा उल्लेख आलेला आहे. या मिठामुळे शरीरातील त्रिदोष हे समावस्थेत राहतात, त्यामुळे शरीरातील वात, पित्त, कफ हे बॅलन्स्ड राहतात. त्यामुळे सैंधव मिठाचा नेहमीच्या आहारात सुद्धा समावेश करणं हे पथ्यकर राहतं. आर्द्रक किंवा आले याचा आयुर्वेदात तर उपयोग केलाच जातो, याच्याशिवाय चायनीज मेडिसिन, युनानी मेडिसिन यामध्ये सुद्धा चिकित्सेसाठी आल्याचा मोठ्या प्रमाणावर वापर होतो. पचन सुधारण्यासाठी आलं तर वापरलं जातंच, पण याशिवाय अँटीबॅक्टेरियल, अँटी इन्फ्लामेटरी, अँटीऑक्सिडंट अशा अनेक प्रकारच्या प्रॉपर्टीज आल्यामध्ये मिळतात. पण आलं हे रसाने तिखट आणि उष्ण स्वभावाचं असल्यामुळे फक्त पित्ताचं ज्यांना तक्रारी आहेत, जसं की वारंवार तोंड येणं, अम्लपित्त, हातापायांची आग होणं, आंबट करपट ढेकर येणं, अशा तक्रारी असतील तर मात्र त्यांनी हा प्रयोग करू नये. अशा नवनवीन टिप्ससाठी Arogyada Ayurveda या माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला कुठल्या विषयावर माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.